जाहिरात, जाहिरात, जाहिरात. नमस्कार मित्रांनो, नाशिक महानगरपालिका नाशिक यांच्यामार्फत गट क व गट ड या पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, चालक, यंत्रचालक किंवा वाहन चालक अग्निशामक विभाग या पदांसाठी जाहिरात आहे. यामध्ये एकूण पदांची संख्या बघता मित्रांनो छत्तीस ही पदांची संख्या आहे आणि या पदाची वेतन श्रेणी मित्रांनो शासनाच्या सातव्या वेतन आयोगानुसार एस सिक्स म्हणजेच एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे अशी आहे. या पदासाठी शैक्षणिक पात्रता जे विद्यार्थी दहावी उत्तीर्ण आहेत किंवा ज्यांच्याकडे राज्य अग्निशामक प्रशिक्षण केंद्र मुंबई यांचा सहा महिने कालावधीचा अभ्यासक्रम पूर्ण आहे अशा विद्यार्थ्यांना प्राधान्य देण्यात येईल मित्रांनो. आणि चालक या पदासाठी आपल्याकडे तीन वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तसेच जड वाहन चालक जड वाहन चालक लायसन्स असणे आवश्यक आहे, म्हणजेच हेवी लायसन्स असणे आवश्यक आहे. या पदांसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्याची तारीख दहा नोव्हेंबर म्हणजेच आजपासून सुरू होत आहे मित्रांनो. जे जे विद्यार्थी इच्छुक किंवा पात्र असतील त्या विद्यार्थ्यांनी ऑनलाईन या परीक्षेचा फॉर्म भरायचा आहे मित्रांनो. या परीक्षेत अशाच नवीन नवीन माहितींसाठी आणि नवीन नवीन अपडेटसाठी आमच्या युट्यूब चॅनलला फॉलो किंवा सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.